प्रस्तुत कथा पूर्णपणे काल्पनिक असून ह्याचा कुणाच्याही व्यक्तिगत जीवनाशी कसलाही संबंध नाही. कथेत पात्रांचा, प्रसंगांचा व्यक्तिगत जीवनाशी साम्य आढळल्यास निव्वळ योगायोग मानावा. कथेत प्रसंगानुरूप अश्लील भाषा आणि हिंसा आहे. रसिकांचे सहकार्य अपेक्षित. कथेचे लेखक हे कुठल्याही प्रकारच्या अंधश्रद्धेचे अनुमोदन करीत नाहीत किंवा अंधश्रद्धेला खतपाणी घालीत नाहीत. सदर कथा ही निव्वळ मनोरंजन म्हणून लिहिलेली आहे आणि रसिकांनी त्याकडे मनोरंजन म्हणूनच पाहावे. सिगरेट आणि दारू आरोग्यासाठी हानिकारक आहे. ह्याने कॅन्सर होतो. लेखक कुठल्याही प्रकारे ह्याचं अनुमोदन करीत नाहीत. या कथेचे लेखक आहेत स्वप्नील स्वरूपा नंदकुमार लाड. त्यांच्या प्रतिलिपी प्रोफाईलला अवश्य भेट द्या आणि त्यांच्या इतर साहित्याचा सुद्धा आनंद घ्या. धन्यवाद. प्रस्तुत करीत आहोत चांद्रप्रभा कथेचा अंतिम भाग. समोर काय होतंय तेच गिरीशला कळत नव्हतं. आपल्याला चक्कर येतेय, मळमळतंय, अंगात झिंझिण्या येत आहेत, कडक थंडी वाजते, तरीही आपलं अंग घामानं भिजून थरथरत आहे. नक्की काय त्याचं त्याला उमगत नव्हतं. तो फक्त समोर घडणाऱ्या गोष्टी पाहत होता आणि ऐकत होता. त्यावर कसं व्यक्त व्हावं याचे सगळे सेन्स गेल्यासारखे झाले होते. प्राजक्ता अजून गाडीतच बेशुद्ध होती. वातावरणातली थंडी मात्र गोठवणारी होती. विशेष म्हणजे ह्यावेळी घाटात एकही वाहन दिसत नव्हतं. प्रभावती, सोड मला. मी तुझा गुन्हेगार आहे, पण माफ कर ग, मला जाऊ दे ग, आपल्या या मुलासाठी तरी. प्रभावती गिरीशकडेच पाहत होती. कर्माचा फेरा आहे चांद्रहास, तो कसा चुकवणार? ती भेसूर हसली. गिरीशकडे चालत चालत जात त्याच्या समोर आली. बाळा. त्याच्या कपाळावरून डोक्यावरून अलगद हात फिरवला. गिरीशच्या अंगातले सगळे त्रास त्राण क्षणार्धात नाहीसे झाले. तो पूर्ण शुद्धीत आला आणि फ्रेश झाला. आपल्या आयुष्यात असा क्षण कधीच आला नाही. हा मायेचा स्पर्श आणि त्या मायेच्या हाताची ऊब त्याला इतकी जाणवली की त्याने आवेगात प्रभावतीचा हात आपल्या दोन्ही हातात धरून स्वतःच्या छातीवर दाबला. आई. एक दीर्घ खोल अस्पष्ट हाक त्याच्या तोंडातून बाहेर निघाली. डोळ्यात पाणी जमा झालेलं. सांग आई, तू ओळखलं होतं ना मला, मी तुझा गिरीश आहे म्हणून? मग का नाही सांगितलं मला त्यावेळी? का आई, का? आवाजात त्याची हतबलता जाणवत होती. इतक्यात कारचा दरवाजा उघडून प्राजक्ता बाहेर आली.
हा कर्माचा फेरा आहे बाळा, आणि ह्यात इथे आहेत ते सगळे अडकले आहेत. पण आता हा फेरा सुटणार आहे. मी इतकी वर्ष वाट बघितली ह्या क्षणाची, अखेर अगदी वेळेवर हा क्षण आला. पौर्णिमा, चंद्रग्रहण, तो थेरडा कुत्रा विजुबा, गाडीत असलेला नीच आपटे आणि माझ्यावर अतोनात प्रेम करणारा दगाबाज, कपटी, विश्वासघातकी चांद्रहास, सगळं कसं एका लाईनमध्ये आलं. पस्तीस वर्षांनी मी ह्याच्या कर्माच्या फेऱ्यातून सुटणार बाळा, आणि आज कुठलीही शक्ती, कुठलीही ताकद माझं काहीही बिघडवू शकत नाही. ऐकलं का चांद्रहास? त्या पौर्णिमेला मी काही करू शकले नाही आणि आज ह्या पौर्णिमेला तुम्ही काही करू शकणार नाही. खूप खूप प्रेम करता ना तुम्ही माझ्यावर? सांगा ना, किती प्रेम करता माझ्यावर? थरथरत घाबरून गलितगात्र झालेला गिरीशचा बाप म्हणजेच चांद्रहास परांजपे घामाने चिंब भिजलेला. त्याची करारी नजर आता इतकी लाचार झाली होती की अक्षरशः पावसाच्या ओघळणाऱ्या पाण्यात तो गुडघ्यावर बसून प्रभावतीकडे जीवाची भीक मागत होता. पण सुडाने पेटलेली प्रभावती आज सूड घेणारच असं स्पष्ट जाणवत होतं. तेवढ्यात सगळा जोर लावून जीव एकवटून चांद्रहास उठला आणि सगळ्या ताकदीनं दरीकडे पळाला. कठड्याहून खाली उडी मारणार तेवढ्यात हवेत तरंगायला लागला. इतकं सोपं नाही चांद्रहास माझ्यापासून दूर होणं. आता शक्य नाही तुम्हाला ते. तुम्हीच नाही का म्हणत होतात सारखं की प्रभा, माझ्यापासून तुला कोणी दूर करू शकणार नाही, मी तुमची चांद्रप्रभा आहे, असंच काहीसं म्हणायचं ना तुम्ही मला? चांद्रप्रभा? मग का? अहो का दूर केलं मला तुमच्यापासून? माझंही तुमच्यावर तेवढंच प्रेम होतं. माझा बाळ अगदी तान्हा सव्वा महिन्याचा, त्यालाही तुम्ही माझ्यापासून दूर केलं चांद्रहास. तुम्ही केलेली कर्म आता त्याची फळं भोगायची वेळ आली आहे. मी तुम्हाला माझ्या सोबत घेऊन जायला आले आहे. माझंही खूप प्रेम होतं तुमच्यावर. चांद्रहास आणि प्रभावती ह्यांना आता कोणी वेगळं करू शकणार नाही. चंद्रग्रहण संपायच्या आधी मी तुम्हाला इथून कायमची घेऊन जाणार आहे. आई नको बाळ, आज नाही. आणि ही आता आपली शेवटची भेट. काळजी घे आणि लक्षात ठेव, तुझी आई तुझ्यावर कायम प्रेम करत होती. आता वेळ होत आली आहे. पण आबांनी असं काय केलंय आई? तो गाडीत बसलेला आपटे सांगेल तुला सगळं. आपल्या खेडच्या वाड्यातल्या स्वयंपाकघरात घेऊन जा ह्याला. सगळं खरं सांगणार हा म्हातारा, त्याशिवाय मरणार नाही हा. इतका वेळ नाजूक असलेला प्रभावतीचा आवाज आता भेसूर होत होता. सुंदर असणारं रूप आता पहिल्या रूपात बदलत होतं. पण गिरीशवर असणारी तिची नजर तशीच अगदी प्रेमळ, गहिवर असणारी. इतक्या वेळ हवेत तरंगणारा चांद्रहास तिने हाताच्या इशाऱ्याने तिच्या समोर आणला.
चांद्रहास, रोज रात्री झोपायच्या आधी मी तुला माझ्या हृदयात मरेपर्यंत जपेन असं म्हणायचं ना? मग आज मला ते हृदय हवं आहे. तुमचं हृदयही माझंच आहे आणि मला ते हवं आहे आता. माझ्यावर प्रेम करताना मग द्या ते हृदय मला आता. ती भेसूर हसली, अगदी किंचाळून किंचाळून हसली. चांद्रहास, माझ्या बाळाला माझ्यापासून दूर केलं तुम्ही. खोटं बोलून तुम्ही मला इथे घेऊन आलात. विश्वासघात केला तुम्ही माझा आणि कपटाने माझा खून केलात. याची शिक्षा मिळणार आता. तो क्षण हाच आहे. सुन्न होऊन गिरीश आणि प्राजक्ता ते सगळं ऐकतही होते आणि बघतही होते. त्यांना जागचं हालता येत नव्हतं. गाडीतला आपटे गार पडलेला. आई थांब! त्याचं वाक्य पूर्ण व्हायचं होतंच की चांद्रहासची भेसूर किंकाळी त्याच्या कानावर पडली. प्रभावतीने आपल्या उजव्या हाताची सगळी बोटं चांद्रहासच्या डाव्या छातीत घुसवली आणि काही कळायच्या आत त्याचं हृदय छातीच्या बाहेर खेचून काढलं. चांद्रहासच्या गरम रक्ताने अर्धवट भिजलेली प्रभावती त्या हृदयाकडे कुत्सित नजरेनं बघत होती. तशीच गिरीश समोर गेली. तुझा बाप खोटं बोलला माझ्याशी बाळा, माझा खून केला त्यानं. माझं तुझ्यावर खूप खूप प्रेम आहे, माझं हृदय फक्त तुझंच आहे असा लबाड बोलणारा माझा नवरा बघ कसा पडलाय ते. ह्याला न्यायचं होतं कायमचं माझ्याबरोबर, म्हणून इतके वर्ष इथंच अडकले होते मी. माझा आई पण ह्याच्यामुळं मला मिळालं नाही. पस्तीस वर्ष मी अतृप्त अशीच भटकत राहिले ह्याला परत माझ्याबरोबर नेण्यासाठी. ह्याचं हृदय काढून माझा सूड पूर्ण केला मी. मला ह्याच्या कर्माच्या फेऱ्यातून मुक्तता मिळाली बाळा. मी जाते आता, काळजी घे स्वतःची, आता एकटा आहेस. प्रभावती तशीच चांद्रहासचं हृदय हातात घेऊन दरीकडे जात असताना तिच्या मागून विजूबाचं मुंडकं नसलेलं धड आणि निर्जीव असलेलं चांद्रहासचं शरीरही हवेतून तरंगत जात होतं. घाटाच्या कठड्यावरून दरीत जाताना तिने मागे वळून गिरीशकडे बघितलं. तेच मायेने, काळजीने आणि कारुण्याने भरलेले निळेशार डोळे, अगदी गिरीशसारखेच. रात्रीच्या काळ्या किर्र डांबर अंधारात प्रभावती दरीत नाहीशी झाली, पण तिच्या मागून मोगऱ्याच्या दरवळाचा प्रचंड झोत दरीतून वर आला आणि बंद असलेली कार आपोआप चालू झाली. प्राजक्ता आणि गिरीश सुन्न होऊन दरीत पाहतच होते की जोरदार पावसाला सुरुवात झाली. गाडीमध्ये बसेपर्यंत दोघेही चिंब भिजलेले. मागे प्राजक्ताचा बाप घामाने भिजून अर्धमेला झालेला. गिरीशने त्याच्याकडे न बघता गाडीचा ॲक्सिलेटर दाबला. जे काही पाहिलं, ऐकलं यावर काय प्रतिक्रिया? आपल्याच बापाने एवढी वर्ष आपल्याला निर्लज्जपणे फसवलं, तेही आपल्या आईचा खून करून. पण का? काय कारण ह्या मागं, असं करण्यामागं? विचारांनी पुरता भंजळालेला.
कार खेडमध्ये पोहोचली तेव्हा रात्रीचे तीन वाजले होते. तुफान पाऊस चालू होता. वाड्याचं दार उघडं होतं, कारण विक्या वाड्यात राहायला आलेला, तसं गिरीशने सांगितलेलं त्याला. गिरीशने वाड्यात पाऊल टाकलं तेव्हा त्याला प्रभावतीचा तोच प्रेमळ स्पर्श आठवला. आंघोळ करून देवघरात बसलेल्या गिरीशला प्राजक्ताने स्वयंपाकघरातून चहासाठी आवाज दिला. स्वयंपाकघरात प्राजक्ताचा बाप दीनवाणा होऊन आधीच कोपऱ्यात बसलेला. चहाचा कप हातात घेऊन त्याने आपट्याकडे नजर टाकली. सांगतो, सगळं सांगतो मी. माझी पण वेळ आता आली आहे असं दिसतंय मला समोर. काय माहीत आहे तुम्हाला माझ्या आईबद्दल? हे सगळं चालू झालं तुझ्या वडिलांच्या लग्नाआधीपासून. तुझे वडील चांद्रहास आणि मी वेंगुर्ल्यापासूनचे मित्र. आम्ही दोघे अगदी पहिलीपासूनचे मित्र ते अगदी जुन्या दहावीपर्यंतचे. मग परांजपे खेडला राहायला आले त्यांच्या जुन्या वाड्यात. तरीही आमची दोस्ती कमी नाही झाली. जीवाला जीव देणारे आम्ही दोघे प्रत्येक गोष्टीत एकमेकांबरोबर कायम सोबत होतो. वेंगुर्ल्याचं देवी आईचं मंदिर आठवते तुला? त्या मंदिरात बसून आम्ही तासन तास गप्पा मारायचो. तिथून आम्ही कित्येक सूर्यास्त पाहिले आहेत. मंदिराचे पुजारी म्हणजे सुदीप बाविस्कर सुद्धा आमचा वर्गमित्र होता, पण त्याच्याशी एवढी काही खास मैत्री नव्हती. तो बाविस्कर घराण्यातला होता. देवी आईचे पारंपरिक पिढीने असणारे पुजारी म्हणून जास्त ओळखीचा. तुझ्या वडिलांच्या लग्नाच्या एक वर्षाआधी आम्ही असंच एका संध्याकाळी देवी आईचं दर्शन करून समुद्रकिनारी बसलो होतो. तोच अचानक समुद्राच्या लाटांचा जोर वाढला आणि त्या नेहमीपेक्षा आत येऊ लागल्या, म्हणून आम्ही मंदिराच्या पायऱ्यांवर येऊन बसलो. तरी दोन चार लाटा मंदिराच्या पायरीला लागून गेल्याच, पण आलेलं काही पाणी पायरीच्या बाजूने जाऊन मागे एकदम मुरत होतं. तिथे छोटं भगदाडही पडलं, म्हणून ते पाहण्यासाठी आम्ही दोघं तिथं गेलो तर माझा पाय वाळूतून सरकला आणि मी त्या भगदाडामध्ये घसरलो. मला पकडायला आलेला चांद्रहासही त्यात माझ्या मागे येऊन घसरला. आम्ही दोघे जिथे पडलो तिथून पाणी एका भुयारात जात होतं. भुयाराच्या एका बाजूला मंदिराचा पाया होता आणि त्या बाजूला एक दरवाजा होता, म्हणजे बरोबर मंदिराखाली, जो आम्ही जराही विचार न करता सरकवला. भुयारातून पाणी दुसरीकडे निघून जात होतं, जिथे बरीचशी खारट्याची झाडं होती, अगदी भरगच्च. दरवाजातून आत गेलो तर आमचे डोळेच चमकले. समोर एक अद्वितीय लाख कोट्यावधी रुपयांचा खजिना अगदी चमकणारा. सोनं, चांदी, दागिने, हिरे, मोती, काही उंची वस्त्र, काही शस्त्र, काही सुंदर पेंटिंग्स. हा जो खजिना होता हा तेराव्या शतकातला एक पोर्तुगीज जहाज लुटून इथे लपवला होता. तो खजाना तिथे कसा आला, कोणी ठेवला काही माहीत नाही, पण आमच्या हाती तो अलगद लागलेला. मग साध्या माणसाचं होतं तेच आमचं झालं. आम्हाला त्याची हाव सुटली. काही न सांगता आम्ही तो दरवाजा बंद करून वरती आलो आणि वरती येताना त्या बावीसकरानं बघितलं आम्हाला. मग त्याला सांगण्या वाचून आमच्याकडे पर्याय नव्हता. पण त्याच्या अंगातला पुजारी जागा झाला आणि म्हणायला लागला, आपल्याला दहा टक्के मिळतील, सरकारमध्ये जमा केला तर सगळा खजिना. आम्ही डोक्यावर हात मारून घेतला. अचानक चांद्रहासच्या डोक्यात काय आलं काय माहीत, त्याने बावीसकरला वरून त्या भगदाडामध्ये जोरात ढकलून दिलं. तोल जाऊन तो जोरात आपटला खाली थेट दगडावर आणि तिथे शांत झाला. आम्ही खाली उतरलो तेव्हा जिवंत होता तो. मी मोठा दगड घेतला हातात माझ्या आणि घातला डोक्यात त्याच्या. खलास केला बावीसकरला त्या तिथेच. तोपर्यंत अंधार पडलेला, सगळीकडे सामसूम. असंही त्या बावीसकराशिवाय संध्याकाळ कोणी फिरकायचं नाही नवरात्र सोडलं तर. त्या दाराला आम्ही वाळूत आणि झाडांमध्ये दाबून टाकलं आणि बावीसकराला वरती आणून मंदिराच्या बाहेर ओल्या वाळूत टाकला. मग गावात जाऊन बोंबाबोंब केली त्याला दुसऱ्या कोणी मारल्याचा. पोलीस केस झाली, तपास झाला, कोणी सापडलं नाही. त्या बावीसकराची बायको लई हुशार, गुपचूप आमच्या मागं माग करीत होती. मग तिलाही पाठवली तिच्या नवऱ्याकडं. बाबा, तुम्ही राक्षस आहात की कोण आहात? दोन दोन खून केले तुम्ही. त्या बावीसकराचं एक पोरगं बी होतं, ते सापडलं नाही हाताला. एक मिनिट, अमोकचं आडनाव पण बावीसकरच आहे. धक्क्यातून अजून धक्क्यात जात असलेला गिरीश प्राजक्ताला म्हणाला, होय गिरीश, अमोघ त्या दोघांचाच मुलगा आहे. प्राजक्ता बोलून गेली. डोक्याला हात लावून गिरीश मटकन खालीच बसला. त्याला आता कळत होतं अमोघ त्याच्या आयुष्यात का आला. इकडे खेडच्या वाड्यात पडकी विहीर होती, त्यात पाणीही नव्हतं. मग जमेल तसा हळूहळू तो सगळा माल आम्ही इकडे आणून ठेवला. त्याला जवळजवळ वर्ष लागलं. शेवटची पेटी उचलली, त्या खाली एक लाल कपड्यात गुंडाळून ठेवलेली डायरी सापडली. जर कोणी खजिना इथून हलवला तर त्याला दीड वर्षात दोन ओल्या बाळंतींनी बळी देऊन एक पूजा दर गुरुपौर्णिमेला करावी लागेल, नाहीतर मिळालेलं सर्व धन माती होऊन जाईल असं त्यात लिहिलेलं. भाषा फारसी होती. तोपर्यंत आम्ही सगळा खजिना हलवला. पहिल्यांदा मी लग्न केलं, नंतर चांद्रहासने, एक दोन महिन्याच्या अंतरानं. प्लॅन तयार होताच. मला मुलगी झाली आणि चांद्रहासला मुलगा. सगळं अगदी ठरल्याप्रमाणेच. आम्ही दोघं जसं ठरलं होतं तसंच करणार होतो. प्रभावती आणि शकुंतला आपापल्या नवऱ्याच्या आकंठ प्रेमात होत्या. शकुंतला म्हणजे माझी बायको. बाळंतपण झाल्यावर प्रभावती सव्वा महिन्यात खेडला घरी आली. प्रभावती आणि शकुंतलाचा ब्लड ग्रुप सेम होता आणि उंचीही अगदी सेम. आम्हाला फक्त एवढंच हवं होतं आणि तेथून आम्ही आमचा फायनल प्लॅन सुरू केला.
म्हणजे महाबळेश्वराचं दर्शन घेतलं पाहिजे असं सांगून प्रभावतीला महाबळेश्वरला आणलं. त्याआधी मी शकुंतलाला वेंगुर्ल्याहून घेऊन खेडला आलो. सोबत चार महिन्याची प्राजक्ता होती. चांद्रहासच्या आबांना माझ्याबद्दल सगळं माहीत होतं, पण आम्ही फक्त मित्र आहोत इतकं माहिती, बाकी काही माहीत नव्हतं. रात्री महाबळेश्वराहून चांद्रहास प्रभावतीला आणि तुला घेऊन निघाला आणि त्याच वळणावर त्याची फियाट थांबली. पौर्णिमा होती त्या दिवशी. दुधाळ चंद्रप्रकाश, भरगच्च चांदणं. बरोबर रात्री बारा वाजता प्रभावतीला सांगितलं, इथे सवाष्णीने ओटी भरायची. बिचारी, तिचा चांद्रहासवर इतका जीव की ती लगेच गाडीतून खाली उतरली. तोपर्यंत विजूबा दुसरी गाडी घेऊन तिथे पोहोचला. गाडी भाड्यानं घेतली असं दाखवलं होतं त्यावेळी. शांत शीतल चांदण्यात प्रभावती निव्वळ देवी भासत होती. तिच्या अंगावर तेच कपडे होते जे तिने काल घातले होते. पाय धुवून तिने खाली बसून ओटीचं ताट तयार केलं. आता ती उठणार तोच विजुबाने तिच्यावर हातातल्या सुऱ्यानं वार केला. तिला कळलं, तिचा डावा हात आडवा आला आणि तिचा तो पंजा पूर्ण तुटला. इतकी जोरात किंचाळली ती. विजुबानं तिचं तोंड एका हातानं दाबलं. ती खालीच बसलेली आणि तिच्या गळ्यावरून सुरा फिरवला. आवाज यायचा बंद झाला आणि तिची हालचालही. तिला तसंच त्या फियाटमध्ये बसवलं. तुला कडेवर घेत चांद्रहासने आणि विजुबानं ती फियाट दरीत ढकलली. इतक्या खोल दरीत पडली ती की गाडी दरीत पडली आहे हे कुणाला कळलंच नाही. महाबळेश्वरच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन रात्री गाडी चोरी झाल्याची कंप्लेंट केली आणि विजुबाने आणलेल्या भाड्याच्या गाडीने ते तुला खेडला घेऊन आले. वाड्याचं दार मीच उघडलं. शकुंतला आवरून प्रभावतीला आता ओवाळायचं ह्या तयारीत होती, पण दारात चांद्रहास तुला आणि विजुबाला बघून गोंधळली. चांद्रहासने थोडं घाबरायचं नाटक केलं आणि वाड्यात आला. मी शकुंतलाला स्वयंपाकघरातून चहा घेऊन ये असं सांगितलं. तसं तुला देवघरात ठेवून आम्ही तिघे तिच्या मागे स्वयंपाकघरात गेलो. चुलीवर भांडं ठेवतच होती की मी तिच्या अंगावर रॉकेलचा कॅन ओतायला सुरुवात केली. ती ओरडली, पण विजुबाने तिचं तोंड दाबून तिच्या गळ्यावर अलगद सुरा फिरवला. तिने दोन्ही हातानं गळा पकडला आणि चांद्रहासने काडी पेटवून तिला पेटवली. तिच्या अर्धवट किंचाळ्या ऐकून चांद्रहासचे आबा आले. समोरचं दृश्य बघून त्यांना ग्लानी आली. ती इतकी जळाली होती की नक्की शकुंतला पेटली की प्रभावती हे कुणाला कळणारच नव्हतं आमच्या तिघांशिवाय. त्यावेळी डी एन ए वगैरे एवढं ॲडव्हान्स नव्हतं. पोलीस आले, आम्ही जबाब दिले. अकस्मात जळून मृत्यूची नोंद झाली कुणाची तर प्रभावतीची. मग शकुंतलाचं काय झालं?
घरातले थोडेफार दागिने गायब केले आणि शकुंतला त्याच रात्री पळाली असा बोभाटा केला. मला सोडून शकुंतला दागिने चोरून पळाली ह्यावर सगळ्यांचा विश्वास बसला. मग चांद्रहासने अगदी वेड लागल्याचं नाटक सुरू केलं. प्रभावतीचे सगळे फोटो, तिची एक अनेक आठवण सहज जाळली गेली किंवा नष्ट केली. इकडे वेंगुर्ल्यातही मी तेच केलं. शकुंतला कोण होती, कशी होती हे मी सुद्धा आता विसरलोय प्राजक्ता. मग गुरुपौर्णिमेची पूजा घरातल्या सगळ्यांनी करायची, म्हणजे प्रभावतीचा बळी दिला गेला त्यावेळी हजर असणाऱ्या सर्वांनी. मग त्यात तूही होता गिरीश. पण एक पूजा तुझ्याकडून चुकली आणि प्रभावती त्या दरीतून सुटली. ती पूजा चुकली त्यावेळीच मला समजलं होतं की संपलं सगळं. पण चांद्रहासने त्या खजिन्यातले काही जिन्नस विकलेच गोव्याला जाऊन, त्यातून कोल्हापुरात बागायती घेतली. कुणालाही यत्किंचितही संशय नाही आला आमच्या ह्या प्लॅनचा. विजुबा चांद्रहासच्या शब्दाबाहेर कधीच नव्हता. अगदी शकुंतला आणि प्रभावतीच्या गळ्यावर सुरा फिरवताना सुद्धा अगदी शांत होता. म्हणूनच प्रभावतीने आधी त्याचा हात आणि नंतर त्याचं डोकं छाटलं. कशाचीही वाट न बघता गिरीशने त्याची कॉलर पकडत त्याला ऑडीच्या मागच्या सीटवर बसवला. पुढे प्राजक्ता धडपडत येऊन बसली. गाडी सुसाट आंबेनळीच्या दिशेने. कोणी काही बोलत नव्हतं. गाडी परत पुण्याच्या दिशेने. प्राजक्ता, तुझी माफी मागायची ही लायकी नाही माझी, आपटे थंडगार आवाजात बोलला. इतक्यात प्राजक्ताला गिरीशने कारच्या बाहेर ढकललं आणि स्वतःही कारच्या बाहेर उडी मारली. काही समजायच्या आत कार आंबेनळीच्या त्याच वळणावरून खोल दरीत पडली. रस्त्यावर खरचटून पडलेल्या गिरीश आणि प्राजक्ताला बघून काही गाड्या थांबल्या. गाडी दरीत पडली कळताच ट्रॅफिक जाम झालं. पोलीस आले. गाडीत किती जण होता तुम्ही? पोलीस हवालदाराने पंचनामा करताना गिरीशला हा प्रश्न केला. आम्ही पाच जण होतो. माझे वडील, हिचे वडील आणि आमचा गडी. काही रेस्क्यू टीम खाली दरीत उतरल्या, पण हाती काही हाडच लागली. गाडीचे काही पार्ट मिळाले. दुपारचे बारा वाजत होते. बाजूला पंचनामा अजून सुरूच होता. दोघांना फार काही लागलेलं नव्हतं, फक्त खांदे आणि हात खरचटून गेलेले. घाटातल्या दरीच्या कट्ट्यावर उभे राहून दोघं त्या जागेकडे बघत होते जिथे ती फियाट ढकललेली. न राहून त्याने खिशातून माइल्ड्सचं पॅकेट काढलं आणि एक सिगारेट लाईट केली. Don't mind Prajakta, काही सुचत नाहीये. तिने त्याच्याकडे नुसतं बघितलं. But I definitely mind. तोच आवाज परत कट्ट्याच्या खाली अमोघ उभा होता. गिरीशने अविश्वासाने त्याच्याकडे बघितलं. हातातली सिगारेट दरीत फेकली आणि कट्ट्यावरून खाली उतरला. दोघांचे डोळे पाण्याने भरलेले. एकमेकांच्या नजराच बरंच काही सांगून जात होत्या. तू कोण आहेस हे कळलं, माझं कर्म आणि धर्म तेही कळलं, पण प्रत्येक वेळी तू का होतास हे अजून नाही कळलं.
त्याची गोष्ट परत कधीतरी मित्रा, सध्या एवढंच. येतोयस का खाली शिवथरघळीत? सगळ्या जीवनाचं सार फक्त कर्म आहे मित्रा. चल भेटू परत. आणि हो, cigarette smoking is injurious. Yeah, I know it's injurious to health. साडेचारशे सीसीचं रॉयल एनफिल्डचं धूळ स्टार्ट करून वेगात अमोघ गेलाही. त्याला पाठमोरं बघत बराच वेळ गिरीश आणि प्राजक्ता तसेच उभे होते. श्रोते हो, स्वप्नील स्वरूपा नंदकुमार लाड लिखित चांद्रप्रभा ही भयकथा आपल्याला कशी वाटली अभिप्राय नक्की कळवा. अशाच नवनवीन मराठी कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. लवकरच भेटूया एका नवीन कथेसह. धन्यवाद.